राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जुन्नर तालुक्यात आले आणि त्यांनी या ठिकाणी पर्यटनाची आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीला महायुतीच्या सर्व घटकांना बोलवायला हवं होतं. आशाताई बुचके यांनी या संदर्भातली खंत व्यक्त करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काळे झेंडे दाखवत निदर्शनं केली. यावेळी आशाताई बुचके व भारतीय जनता पार्टीच्या नेते कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र त्यानंतर आशाताई बुचके यांची तब्येत खालावली आणि त्यांना नारायणगाव या ठिकाणी खैरे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आशाताई बुचके यांच्यावर खैरे हॉस्पिटलमध्ये आता उपचार सुरू आहेत. त्यांची नेमकी तब्येत कशी आहे या संदर्भात आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली. पहा डॉट कॉम, नारायणगाव. डॉक्टर साहेब नमस्कार. अ, आशाताई बुचकेंना तुमच्या दवाखान्यामध्ये नुकतंच दाखल केलेलं आहे. त्यांची तब्येत नेमकी कशी आहे, काय सिमटम्स आहेत?
आल्या तेव्हा ते अनकॉन्शियस होते. त्यांचा बी पी तेव्हा ऐंशी बाय साठ, शुगर बहात्तर होती. तर त्यांना डेक्स्ट्रोज देण्यात आलेले आहेत वगैरे. आता शुद्धीवरती आलेले आहेत थोडेसे. पण अजून थोडीशी तब्येत थोडीशी गंभीर आहे, थोडा वेळ लागेल, होतील ठीक.
मग आज तुम्ही ठेवणार आहात त्यांना आश्चर्य?
हां, एक चोवीस तास त्यांना ऑब्झर्वेशन केलं.
धन्यवाद.
Thank you.